मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे विंग या मैदानामध्ये. विंग मैदानात कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्ष पण गट पास झालेला आहे. सोन्या ड्रायव्हर, आज अं, नियोजन कोणासोबत केलेलं व?
शारदा पाटील माऊली.
माऊली सोबत. आज हे नियोजन पहिल्यांदाच केलं काय?
हो, पहिल्यांदाच आज.
होय.
हो, पाहिली गाडी चांगली.
आज कस कसं नियोजन केलंय? भागातलं मैदान.
भागातलं मैदान.
हा,
काय एक फोन केला, झालं नियोजन लगेच.
झालं. दोन्ही पण भागातलीच बैल. आता पक्षाला दिवस झालं तुमच्याकडेच आहे नियोजनात, है का ना?
हो, इकडंच आहे पहिले.
आज गाडी कोण बसलेलं?
रमेश ड्रायव्हर होतो शिराज.
शिराळचा ड्रायव्हर ड्रायव्हर होता. आज गाडी चांगली पळाली.
गाडी पाहिजे चांगली.
रान पण चांगलं आहे पक्षाचं, है का ना?
रान चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव आपल्या?
लेंगरेकरांचा राजा.
लेंगरेकरांचा राजा आज गटपास झालाय.
हो, गटपास झाला दहाव्या.
आज कोणासोबत नियोजन केलेलं?
आगाशिवनगरचा बैल आहे.
कोणता हो?
आगाशिवनगरचा सोन्या म्हणून बैल आहे.
सोन्या.
हा,
आज किती गटात पळाली?
दहाव्या गटात पळाली गाडी, चार नंबर.
उजव्या साईडनं पळतोय का?
हा, दोन्ही खांदे आतून पळतो.
दोन्ही खांदून आतून. किती फायनल झालं आतापर्यंत?
आदतला आठ फायनल झाले, दुसऱ्यात नाहीत, पण चौसा झालाय बैल.
हा,
चौशात आता सात आठ फायनल झाले.
सात आठ झालं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सरजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज अं, कोणासोबत नियोजन केलेलं हो सरजाचं?
माहिती.
माम्यासोबत गाडी पाहिली ना आज?
हो.
आज कोणी केलेलं नियोजन? तात्याने.
तात्याने केलेलं.
तात्या नियोजन करते ती काय हा है का ना?
हो.
त्या दिवशी गाडी पाहिली चांगली ही,
चांगली पळाली माहिती सर.
फायनलला राहिली गाडी. आज गट बघितला का यांचा?
हो, बघितलं की चांगली कडेने गाडी पळाली.
कडन कडन.
आज पण खट पाहिली ना?
हो.
आज राहिली गुलालात गाडी, कारण हे रेवट्याचं माहिती असलं रानातलं पळतो, है का ना?
राहणार की. हो.
शुभेच्छा तुम्हाला. आता काय हो बैलाच नाव ह्या?
राजा राजा.
राजा.
इकडे इकडे इकडे.
राजा गटपास झालाय. कितव्यात गटपास झाला? बाराव्या गटात गटपास झालाय राजा. कुठल्या गावचा हो राजा?
करवडी.
करवडी.
करवडी होय.
सात डबल झिरो सात.
होय. आज कुणासोबत पाहिला तू?
आज लाल्या महेश शिंगण कराड.
होय, शिंगणाप्पांचा लाल्या.
हा, लाल्या महेश शिंगणचा.
होय, चांगली गाडी पाहिली मग आता गटपास झालाय.
महेश शिंगणचा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे आणि हा पण गटपास झालाय.
बोरिंग आहे, बोरिंग
कुठल्या गावची बैल आहे त्यो?
आकाशनगरचा हे बलमा.
आकाशनगरचा मला माहिती.
आगा शिवनगरकरचा बलमा आज गटपास झाला. कितव्या गटात पळाला?
तेरा.
तेराव्या गटात. त्याच्यासोबत हा पळाला ना, त्याचं काय नाव आहे?
कोथल्या सरजा.
कोतलेकरांचा सर्जा आज गटपास झाला. हे कुणी नियोजन केलेलं हो?
नियोजन आपणच केले.
होय, चांगली गाडी पळाली मग आता.
हो, चांगली पळाली.
हे काय पहिल्यांदाच नियोजन केलेलं का?
कडनं पळाली गाडी आमची.
होय होय, चालतंय.
एक नंबर फाटीनं पळाली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अमरापूरकरांचा हरण्या पण गट पास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय.
भाई आज कुणासंग नियोजन केलेलं त्याचं?
तरेगाव स्वामी.
सरेगावकरांचा स्वामी.
हो.
चांगलं नियोजन. खट स्वामी पण खट बैल आहे, एकदम क्वालिटी पळतो बैल स्वामी, है ना?
होय. होय.
आज गाडी बघितली असेल पळताना मग कशी पाहिली आज गाडी?
होय. चांगलीच पळाली.
हे नियोजन आधी केलेलं का भैया कधी स्वामी बरं?
त्या निवृत्त एक नंबर केला.
एक नंबर झालेला ना?
हो.
मग चांगली पळती गाडी. त्या दिवशी निवरी तर मी पण बघितली, क्वालिटी व्हिडिओ बघितला मी त्यांचा, एक नंबर गाडी पळाली. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी बागड पण सेमीसाठी पात्र ठरलंय. बागडच किती मैदान असू अंदाजे?
बर. आता आम्ही आणल्यापासून एक दहा अकरा बारा झाली.
अकरा बारा झाली ना? फायनल कुठलं कुठलं घेतलं?
फायनल आपण अं, सासवडचा एक नंबर केला, तिसऱ्याचा एक नंबर केला, तर आता तांबेचा तीन नंबर केला, तडावाचा एक नंबर केला, एक नंबर कडन केला.
हा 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 तडाव्यात पण झालेला, कडने केलेला ना?
आज पण आता गाडी चांगली पळाली. ही आम्ही एक नंबरच केलेलं बत्तीस शिरायला.
हा, आज मैदान चांगलं आहे ना हो?
आज हीच गाडी चांगली चांगली पाय पाय फाटे एक नंबर, भरपूर जागा थांबायला.
पुढं पण जागा भरपूर आहे, आहे का ना?
हो हो, Thank you.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आप्पा पहिलवान रायटर यांचा सर्जा पण आज गटपास झालेला आहे, सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. असं आज बागड सोबत नियोजन केलेलं ना?
बागड
किती नियोजन होईल?
ही दुसरं
दुसरं. पहिल्यांदा कुठल्या मैदानात केलेलं?
शिराळ्याला एक नंबर केला.
शिराळ्याला. तिथं एक नंबर आपणच बाईट घेतलेली, तिथं पण खट गाडी पळालेली.
चांगली
ही चांगली गाडी गटून पळतीय, है का नाही?
गटून पळते आज.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण गटपास झालाय आज माणिकराव सोबत पळाला. मग आज गाडी बघितली का पळताना?
बघितले की.
चांगली पळाली ना गाडी आज? काय मस्ताना पाहिला बरं?
हो.
होय. काय करता कॉलेजला आहे काय?
हो.
हा, आज हे नियोजन चांगलं खट केलेलं, मैदान पण चांगलं खट आहे.
हो.
आज लय दिवसातून दिसला सुंदर, आहे का नाही?
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, निंबाळकर सरांचा सुंदर विठ्ठल नानाचा सुंदर गटपास झालाय, चौथ्यात गटपास झालाय आज. मथुर सोबत पळाला तो. आज विठ्ठल नाना आला नाही ते,
नानांची गावची जत्रा असल्यामुळे नाना आले.
आज यात्रा आहे ना? यात्रा आहे तरी तुम्ही इकडं नादच आहे का नाही?
हा, गावची जत्रा. हा.
आज गाडी बघितली का पळताना?
बघितली.
आज लय दिवसात ना गाठावं मथुरचं त्याचं नियोजन केलेलं.
हा, मात्र आजारी होता ना, आजारी बरा उठला झाला की.
हा हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, समीर भैया इस्लामपूर पेठ नाका यांचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलाय. पहिल्याच गटात गटपास झालाय. भैया आज अं, ह्याच्यासोबत नियोजन केलेलं जीवन ड्रायव्हरच्या सुंदर सोबत.
हा, सुंदर सोबत नियोजन.
हे किती किती वेळ नियोजन झाले, किती मैदान?
बा- मागे दोन चार मैदान झाली, हे चौथं पाचवं मैदान असेल.
हा.
गाडी चांगली पळते, त्यामुळे काय म्हणलं हीच नियोजन असेल.
हम्म.
गाडी
आज बघितली गाडी पळताना?
बघितली, खाली होतो मी, बैल घेऊन गेलतो, पण खालून इकडे बोलली गाडी चांगली फरका नाही.
हा हा.
चार पाच, हा, चार पाच.
फरकान आली ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका मथुर, राहुलभाई पाटील यांचा मथुर पण गटपास झालाय, चौथ्यात गटपास झालाय.
सांगितले सांगितले मी.
आज सुंदर सोबत पळाला. सुंदर आज गाडी पाहिली त्याची. आज गाडी कशी पाहिली हो? बघितली गाडी पळताना?
छान पळाली, मस्त पळाली गाडी, चांगली पळाली गाडी.
हा, चांगली पाहिली. ही दुसऱ्यांदा नियोजन झालेलं का हो?
नाही, आता म्हणजे गटाला मैदानात पहिल्यांदाच मथुर आणि सुंदर पळावलं.
बिनजोडला ही जोडी पळालेली, त्यामुळे हे नियोजन केलं असेल.
हा, बिनजोडला पळाली. हा.
आज घाटावर पहिल्यांदा जोडी दिसली.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सदा मास्तर रेठरे यांचा माहिब्या आणि सांबाबा काले यांचा माहिब्या गटपास झालाय आज. आज सरजा सोबत पळाला. हा आज गाडी दुसरं सलग मैदान या.
हा, दुसरं एक केलं अनवाडी एक केलं ना दुसरं.
त्या दिवशी गाडी लय कट पळाली है का ना? ही गाडी कशी गाव गटून पळते आबा?
दोन्ही बैलाच एकसारखा माता आहे चांगली म्हणजे, आणि दोन्ही ठाम आहेत कडाची बैल.
हा हा
कुठल्या बी अंगाने झोपाय काय अडचण पडत एका मापाई दोन्ही आहेत आणि गटून पळते.
हा. एका मापाची बैल आहे ती. हा हा बा, आता भागातली तुमच्या मैदान चालू झाली
झाली का आता यात्रेची मैदान आता चार पाच तरी आहेत सर.
है का ना? आज सुंदरला नाही आणला,
आज सुंदर मला दोन दोन बैल आणायची म्हणल्या एवढ्या गाड्या जास्त होत्या.
नियोजन लय लागतंय.
घरची एक केली आणि एक सर्जा दोन आणली.
हा, आज चांगला एकदम खट झाला. आता बैला तर पाहिल्यानंतर काय बदल होत नाही ना?
नाही नाही आता काय नाही, आता खट आहे रगडा बिगडा.
आता एकदम खट, आता कायम दिसणार आपल्या भागात बैल,
हा, आता येणाऱ्या अड्ड्याला दिसणार प्रत्येक.
आहे का ना? मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. कुशेगाव हिंद केसरीचा मानकरी स्वामी. शेट, आज नियोजन कुणासोबत केलेलं?
अमरापूरकरांचा हरण्या.
हरण्या.
हो.
ही पहिल्यांदा केलेला का नियोजन?
नाही, मागच्या आता अठरा तारखेला एक नंबर केला नेवरीला. तीच गाडी हम्म, तो झाला.
हा, तोच हरण्या. आज गाडी एकदम कट पळाली.
हो, चांगली पडली गाडी.
स्वामी आता परत पहिल्यासारखं स्पीड पकडायला लागलाय, है का ना?
हो,
शेट, आज इकडं आणला बैल, तिकडं आपले बी मैदान आहे की पाहणार आहे ना?
सत्तावीसला पाहणार आहे. जास्त गॅपवर एक मैदान दाट, एक मैदान गॅपवर आणतोय असं.
हा,
हम्म.
आता बैल पहिल्यासारखं स्पीड एकदम लावायला लागलाय, कारण आज पण गाडी एकदम सुंदर पळाली.
चांगली पडली गाडी.
शुभेच्छा शेट तुम्हाला.
धन्यवाद.
पाया काय पाहिलाच ना आपल्या लाल्या.
लाल्या कुठल्या गावचा?
वाकविडे बुद्रुक.
वाकर्डे बुद्रुक. आज कोणासोबत पळाला?
आज करवडीचा बैल होता.
करवडीचा. कोणता हो?
सिम्बा.
सिम्बा.
बाबर.
होय, बाराव्यात गटपास झालाय तो. है ना? ह्याचा गुलाल झालाय का हो कुठला?
झालाय, आपण आता घेतलाय, चार दिवस झाले.
चार दिवस झाले घेतलाय.
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगावकराचा सोन्या पण गटपास झालाय, पंधराव्या गटात गटपास झालाय. आणि हा पण आहे. ह्याचं काय नाव आहे?
ईर्ष्या.
ईर्ष्या पण गटपास झालाय. हे दोघंच पाहिली का?
हो, दोघंच पहिले सक्का भाऊ आहे त्याचा.
पंधराव्या गटात. भाऊ भाऊ दोन्ही भाऊ एका गायची आहे ती.
हा, भाऊ भाऊ आहे. एका गायची.
आयला कसं नियोजन केलंय?
काय पैऱ्याचा लय प्रॉब्लेम होते ते, त्यामुळे घरची गाडी पळवायची.
घरची गाडी म्हणलं पळवायची आणि ओपनचा आटच नाही ते कुठं इथं जवळ, त्यामुळे म्हणलं इथं घरची गाडी पळवूया.
हा,
परवा
पैरा
घरची गाडी.
धोत्रवाडी फायनल राहिला होता.
मागायचं म्हटलं की वायदीशिवाय कोण बोलणार.
कुठल्या फायनलला राहिलेला?
धोत्रवाडीत, काशीगावच्या खालचं धोत्रवाडी, तिथं फायनल
हा,
सलग तीन मैदान फायनलला येऊ.
राहिला होता.
होय, मग चांगला पळतोय.
होय.
ह्याचं काय नाव?
ईर्ष्या.
ईर्ष्या.
ईर्ष्या. आणि ह्यो सोन्या.
सोन्या.
चांगलं नियोजन आहे तुमचं मग खट. शुभेच्छा तुम्हाला सगळ्याच ना.
Thank you.